आमदार satej patil यांनी आज दिवसभरात kolhapur loksabha मतदारसंघातील विविध मतदान केंद्रांना भेटी दिल्या. यावेळी त्यांनी सर्वसामान्य कार्यकर्त्याप्रमाणे बूथवर बसून नागरिकांशी संवाद साधत त्यांचा उत्साह वाढवला. kolhapur loksabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांच्या प्रचारार्थ आमदार satej patil हे सुरुवातीपासून सक्रिय आहेत. आज त्यांनी मतदानाचा हक्क बजावल्यानंतर kolhapur loksabha मतदारसंघातील विविध मतदान केंद्रांना भेटी देऊन कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवला. दिवसभरात त्यांनी विचारे माळ, सदर बाजार, भोसलेवाडी, कदमवाडी, जाधववाडी, मुक्त सैनिक वसाहत अशा विविध मतदान केंद्रांना भेटी देऊन त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला. सर्वसामान्य कार्यकर्त्याप्रमाणे त्यांनी बूथच्या ठिकाणी बसून ज्येष्ठ मतदार, नवमतदार, महिला मतदार, तरुण कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधला. त्याचबरोबर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील काही मतदान केंद्रांना देखील त्यांनी भेट दिल्या.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.